नमस्कार मित्रांनो, ही आपल्या गावातली सकाळची पहाट आहे. पावसाचं वातावरण आहे. हे बघा, निसर्गरम्य आपलं गाव आहे. आता इथं झाडं आहेत. आता मिरूग चालू होईल. मिरगात झाडं लावली की जगतात आणि खरोखर जगतात ती. तर आपली छोटीशी जागा आहे, तर आता मी गावालाच सेटल झालो आहे, त्यामुळे कलमं लावायचा विचार करतो आहे. तर कलमाचे खड्डे मारायचे आहेत. 3 बाय 3चा खड्डा मारायचा आहे. हे बघा, 10 कलमांचे खड्डे मारायचे आहेत. मी एकटाच करतो आहे. 8 खड्डे झालेत आणि हा आठवाच चालू आहे, थोडासा राहिला आहे. पाऊस असल्यामुळे काय काम करायला जमत नाही. टिकाव आणि फावड्याला माती लागते, हात ओले होतात. अजून हे 2 खड्डे मारायचे, त्या खुट्या लावलेत. आज संध्याकाळपर्यंत मला पूर्ण करायचं आहे, म्हणजे एक 2-3 दिवसात कलमं लावता येतील. पाऊस तर पडतोयच आणि पाऊस पडत असेल तर काय काम करायला जमत नाही. हा एवढ्या उंचीचा खड्डा मारला आहे मी, 3 बाय 3चा. आज पाऊस नाही आला तर ते दोन्ही खड्डे पूर्ण होतील माझे, नाहीतर गप घरी जावं लागेल पाऊस पडायला लागला तर. मित्रांनो, 8 खड्डे तर झालेत, आता 9वा खड्ड्याची सुरुवात करतो. हा इथं 9वा खड्डा करायचा आहे. मी सेल्फी स्टँड आणायला विसरलो, तरी पण ट्राय करतो तुम्हाला दाखवायचा कसे खड्डे मारतात ते. हे नारळीचं झाड आहे, हे आंब्याचं, फणसाचं, आणि हा वाडा, गुरांचा वाडा. आता गुरं नाही राहिले आमच्याकडं. आंबे, साग आणि हा माड. माडाचं झाड दिसतंय का? हां, माडाचं झाड. होळीमध्ये याचा उपयोग होतो. होळीच्या दिवशी माड उभा करतात. फणस फणस टाकलेत, पण आता काय पाऊस पडलाय, त्यामुळं काय गावाकडे लोकं काय फणस खात नाही, खराब होतात पाऊस पडल्यानंतर. यावेळेस काय पावसाने आम्हाला आंबे पण खाऊन दिले नाही, काजू पण नाही आणि फणस पण नाही. पाऊस एक महिना आधीच पडायला सुरुवात झाली. कॅमेरा तर सेट केला आहे, सेल्फी स्टँड नाही आणलं, पण दगडावर उभा केला आहे. तर तुम्हाला आता मी दाखवणार आहे खड्डा कसा मारायचा ते.
हे बघा, 3 बाय 3चा खड्डा आहे. मी पहिला अर्धाच एका साईडने घेतला आहे आणि अर्धा इकडे अजून तयार करायचा आहे. हा जेवढं मला खतता येईल, म्हणजे सोपं जाईल तिथपर्यंत खतणार, नंतर इकडची बाजू घेणार. झाला आपला 3 बाय 3चा खड्डा. आता तुम्हाला दाखवतो पूर्ण झाल्यानंतरच. भूगोलाच्या पुस्तकात आपण शिकलोच होतो मातीचे थर. आता यामध्ये पण बघा, ही वरती आहे ती काळी, त्यानंतर ही लाल आहे पण चिकट असते, आणि त्याच्या खाली एकदम खडकासारखा असतो पण खडक नसतो, त्याला मुरुम म्हणतात आमच्याकडं. मुरुम बुरुम जमीन करण्यासाठी, अंगणाची जमीन करण्यासाठी तो आम्ही वापरतो. हे बघा, तुम्हाला दिसेलच, ही काळी आहे, लाल चिकट माती, त्याच्यानंतर हे दगड दिसत आहेत तो मुरुम, म्हणजे 3 थर खोदल्यानंतर मला समजलं. मित्रांनो, एवढा खड्डा काढून झाला आहे. आता वाजलेत 9:45, भूक लागली, न्याहारी करून येतो आणि नंतर राहिलेला खड्डा पूर्ण करतो. अजून 2 फूट खोदायचा आहे. चला घरी जाऊया, न्याहारी करावी, भूक लागली जाम. हो जी, झाली काय न्याहारी? हां, मी पण चाललो आता घरी. हां, मी पण चाललो आता घरी. नको नको. खिचा तेरा. बघा, याच्यावर अजून आंबे आहेत. या आंब्यावर काजू, फणस पण आहेत आणि हे पडलेत पण. आता कोण पाऊस पडल्यामुळे खात नाही, आतमध्ये खराब होतात.
वाडी आमची. याला अडवी म्हणतात, पेंढ्याची, पेंढ्याची अडवी. हा वाडा आहे बापूंचा, यांच्या म्हशी आहेत. आणि ही खूप मिरगाची तयारी केली लाकडं भरून, सुक्या लाकडांची. आणि हे आत्ता लोकांचे ट्रॅक्टर आलेत. हा बापूंचा ट्रॅक्टर आहे. पेरणी झालेली आहे, भातवरती आले, रुजले भात, पाऊस पडतोय त्यामुळे. हा बापूंचा वाडा, म्हशी घेऊन गेलेत चरायला बापू. आणि ही शेणकई, याच्यात शेण टाकतात, शेणखताचा वापर करतात बापू. आणि हे दाड पेरले, रुजले मस्त की. हा डोंगर आणि हे बापूंचं घर, बंगला बापूंचा. ही आमची वाडी.
सगळं दाखव निसर्ग कसा आहे.
ही भैरी, भैरी वहिनी. ही काय पिशवी इथंच पडली माझी, शोधतोय पाऊस आल्यावर. चला आता भाकरी खाऊया मस्त की. मित्रांनो आता भाकरी खाल्ली आणि चाललोय परत. तर हे आमचे मित्र शांताराम लाखन, दिनेश राक्षे यांनी आमच्या विहिरीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. आता तर पिशव्या जमवतात लोकांनी,
जमवतात नाही, जमवून झाली आता.
जमवून झाल्या.
ज्याच्या पिशव्या त्याच्याकडं.
हे पण आपलं सरकारचे कॉन्ट्रॅक्ट असतात ना, ते हे घेतात, म्हणजे जे टेंडर पास होतात ते कॉन्ट्रॅक्ट हेच घेतात, दिनेश राक्षे.
ते आम्ही घेतो. याची एक पण नव्हते का
चला आता सेल्फी स्टिक आणले घरातून. भाई तिकडं ट्रॅक्टर जोडतात. भाई ट्रॅक्टर घेऊन जाताय की मग? कसा आहे व्ह्यू आपल्या वाडीचा? वाडीचा गावाचा व्ह्यू दाखवत नाही, गावाचा तर अजून सुंदर आहे. ओ ऑइल चेंज केलं का?
सूर्यनारायणाचं दर्शन झालं म्हणजे माझं आज काम पूर्ण होईल. खड्डे मारून 1.5 खड्डा फक्त बाकी आहे. मित्रांनो, अजून 1.5 खड्डा काढायचा आहे. आता सेल्फी स्टँड आणलाय घरातून. आता खड्डा मारायचे 1.5 ते पूर्ण करतो. पाऊस नाही आहे त्यामुळे लवकर काम करावं लागेल. जेवढं फास्ट होईल तेवढं. बापू हॅलो, काय बापू म्हशी घेऊन आले? नाही विचारलं काय नाही. ही पालं आहेत, ही तोडायला लागतील कोयते.
घाम येते. दमलो. एकट्यानंच खातायचं, एकट्यानंच माती वाढायची, चिकट माती आहे ना. दुपारी जेवणाच्या आधी हा पूर्ण तरी झाला पाहिजे. जेवल्यानंतर तो होईल 2-2.5 तासात, 5-5:30 वाजेपर्यंत. पाटला देवाच्या वाटेला सांगते ना मला तू भेटशील का? मित्रांनो, ऊन तर चांगलं पडलं आहे, पण नेमका खड्डा घेतला आहे तो उन्हात. घामाने टी शर्ट पण भिजलं आहे आणि हाफ पॅन्ट पण भिजले. हे बघा ऊन कसं पडलं आहे ते, आणि तिथे मी खड्डा मारतो आहे. सूर्यनारायण आज माझ्या खुश आहेत, पण नेमका खड्डा मारायला घेतला आहे तिथंच ऊन येतं आहे, त्यामुळे 5-5 मिनटाला पाणी प्यायला यावं लागतं आहे मला. मित्रांनो, 1 वाजला आहे. हा 9वा खड्डा पूर्ण झाला आहे. ही टोपी घातलीमध्ये पाऊस आला होता. प्लास्टिकची कॅरीबॅग आहे, छत्री नाहीतर खुलडी घेऊन काय काम करता येत नाही, त्यामुळे ही नवीन पद्धत. फक्त डोकं भिजलं नाही पाहिजे, डोकं भिजलं की दुसऱ्या दिवशी सर्दी होते. हा 9वा खड्डा 3 बाय 3चा लांबी, रुंदी, उंची 3 फूट. चला, आता हा 10वा राहिला आहे, ते बघू. पाऊस तर मध्ये येऊन गेला आहे, परत पाऊस आला तर उद्या सकाळीच यावं लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही चेंजेस म्हणजे तुम्हाला काही सजेशन सुचवायचे असतील ते आपण तुम्ही सुचवू शकता. चला, बाय बाय.